तर हाय हॅलो नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात अगोदर सगळ्या चिमुकल्यांना एक गुड न्यूज द्यायची आहे. जसं की कालच्या व्हिडिओमध्ये आम्ही सांगितलं होतं की आपला चंदन हरवला आणि त्यातल्या त्यात ध्रुवने एक वेगळंच सांगितलं काहीतरी, तर आम्ही तर खूप घाबरलो होतो आणि म्हणजे अक्षरशः रडायलाच आवरणा इतका, म्हणजे त्यांना एक लाईक लेकरागत जीव लावला आणि अचानक तो गायब झाला. कस्तुरी पण जोरदार ओरडत होती आणि आमच्याबरोबर ना बऱ्याचशा सगळ्या सबस्क्रायबर म्हणजे सबस्क्रायबर फॅमिली म्हणजे इतक्या कमेंट्स आल्या, इतक्या कमेंट्स आल्या, म्हणजे मी एक दुपारपर्यंत कमेंट्स पाहिल्याच नव्हत्या की सगळ्यांनाच काळजी वाटायला लागली. बऱ्याचशा सगळ्या छोट्या छोट्या म्हणजे बऱ्याचशा ताईंच्या अशा सुद्धा ऑर्डरच्या फोनवरती कमेंट्स आल्या. म्हणजे आमच्या स्टाफने सांगितलं की बऱ्याच ताई म्हणतायत चंदन सापडला का, माझी मुलगी रडते, माझा मुलगा रडतोय, म्हणजे खूप असे मेसेजेस, खूप काळजी केली तुम्ही त्याची. म्हणजे म्हणजे यातनंच कळतं की काय म्हणजे लोकांचं किती हे बसलेलं आहे व्हिडिओजवर, एक आत्मीयतेपणा म्हणजे एक जीव बसलेला आहे. म्हणजे एक व्हिडिओ पाहायचा म्हणून पाहायचा नाही, एक कुठंतरी एक सवय झालेली आहे आणि एक कुठंतरी फॅमिली मेंबर म्हणून व्हिडिओ पाहता यातनं समजतं. ज्यावेळेस मी कमेंट्स वाचल्या तुमच्या सगळ्यांच्या की तुम्ही इतकी काळजी करताय चंदनची, त्याच्यासाठी प्रार्थना करताय, कुणी स्वामींकडे प्रार्थना करते, कुणी कुठं प्रार्थना करते, म्हणजे कमेंट्स वाचून माझ्याच अक्षरशः डोळ्यात पाणी आलं की इतकं म्हणजे इतकं कसं कुणाची काळजी करू शकतं, म्हणजे हा एक विचार माझ्या डोक्यामध्ये पडला. तर CCTV camera आम्ही सगळे चेक केले त्या दिवशी, घरात येऊन 12-12:30 वाजेपर्यंत आम्ही पाहत होतो. तर चंदन दुपारी 3:45ला गेटमधनं बाहेर गेला. बाहेर गेला तर ते लेबर लोकांनी गेट उघडं ठेवलं होतं, जे कामाला वगैरे क्लिनिंगला येतात. बाहेर गेल्याच्या नंतर तो आतमध्ये आलाच नाही. येताना फक्त कस्तुरीच आम्हाला बाहेर येता म्हणजे आतमध्ये येताना दिसली आणि त्याच्यानंतर तो आलाच नाही. मग आम्ही पण भरपूर शोधलं, तुम्ही पाहिलं असेल अंधारात कुठे कुठे जाऊन मी शोधलं, आवाज त्याचा स्वातीला ऐकल्याने होत होता पण तो काय सापडेना झालं. मग कसा सापडला काय सापडला ते तुम्हाला व्हिडिओमध्ये आता पुढं आम्ही कंटिन्यू सांगू. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानेच म्हणा तो परत रिटर्न आला आणि ही एक खूप याची गोष्ट आहे आनंदाची. तर खरंच खूप टेन्शन झालं असतं तो जर रिटर्न नसता आला तर.
तर चला शुभ सकाळ सगळ्यांना. तर जसं की कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं, ए शांत बसा रे, की चंदन आमचा हरवला होता रात्री, तर सापडत नव्हता. तर बऱ्याच ताईंनी काळजी केली की देव करो चंदन सापडावा, कारण तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आमचं भावना त्यांच्यावर किती लपलेल्या आहेत, किती दडलेल्या आहेत, त्यांच्यावरती किती भावना आहेत. त्याच्यामुळं रात्री अक्षरशः म्हणजे भरपूर वेळ आम्ही त्यांना सापडवलं पण त्या काही सापडलेच नाही ते. आणि मग रात्रभर टेन्शनमध्येच काय होतंय काय होतंय, म्हणजे वेगवेगळ्या शंका मनामध्ये यायला लागल्या की कुत्र्यांनी तर नसन धरलं ना, किंवा मग काही झालं तर नसन ना, किंवा कारण इकडं डोंगर भाग आहे, कुठं गेला असन काय गेला असन, म्हणजे अशा अनेक प्रश्न मनामध्ये यायला लागले. आणि मग सकाळी सकाळी रोज काय होतंय की चंदन सापडलाय, सगळ्यात महत्त्वाचं हे की ही खूप आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी, तर खूप आनंदाची गोष्ट आहे. तर काय झालं, सकाळी बाबा दूध आणायला जाते रोज, बाबांच्या हातानेच बाबा गेटचं कुलूप खोलत असतात. कारण रोज कसं आर्यन रुद्र स्कूलला जायला 7 वाजता ते इथून घरातून बाहेर पडत असतात, पण त्याच्या आधी बाबा आमचे रोज 5:30लाच उठतात. त्यांच्या आंघोळ वगैरे होऊन त्यांचं सगळं झालं की त्याच्यानंतर मग ते किटली घेऊन दूध आणायला जातात. तर मग बाबा ज्या वेळेस दूध आणायला चालले होते त्यावेळेस गेटपाशी येऊन मोठ्या मोठ्याने तो ओरडत होता. आणि मग बाबांनी दरवाजा खोलला रे खोलला का तसा तो लगेच आतमध्ये आला. आणि ते पहा कस्तुरी पण आज लय खुश आहे मस्त. हे कस्तुरीला असं झालंय काय करून काय नाही, कसे ओरडू राहिलेत मोठ्या मोठ्याने बघा एकदम. कारण आनंद त्यांचा गगनात मावत नाही, कारण आता किती दिवस झाले जसं त्यांची दोघांची जोडी होती आणि कालपासून ती जोडी तुटली होती. तर पहा आता दोघ जण एकत्र आहेत, त्याच्यामुळे खुश आहेत, ओरडत मस्त आहेत. आपले जंगल विलामध्ये आपले लुटू लुटू हिंडू राहिलेत बघा सगळीकडं. कदाचित आहे ना काय झाला असावा की गेटच्या बाहेर रात्री कुठतरी तो बाहेर निघला आणि अंधार पडल्याच्या नंतर म्हणजे कोणतरी गेट उघडं ठेवलं, तो गेला असन बाहेर आणि परत लावून घेतलं, त्याच्यामुळे त्याला आत काही येता येईना. मग कुठतरी झाडात तो दडला. पण रात्री आम्ही भरपूर शोधलं पण ते काही सापडलं नाही. पण सकाळी मात्र जसा दिवस उगवला तसा ते बरोबर येऊन तिथं ओरडायला लागला. आणि आल्यात ना तर आर सापडलं त्याला महत्वाचं आहे सुखरूप.
कैऱ्या बघ ना किती आल्यात छोट्या छोट्या, एवढ्या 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 लई आल्यात.
बऱ्याच ताईंनी काळजी पण केली की ते सापडावा देव करून, सापडला का नक्की सांगा नक्की सांगा. तर सापडलाय. ते पहा छोटे छोटे आता ते काही बार गळण काही येईन.
हे बघ ना, इथं बघ ना, हे बघ अशा छोट्या छोट्या सगळ्या कैऱ्या आल्या.
हा आता याच्यातले काही बार गळतोय ताई, नको हात लावू बघ खाली पडतोय.
लई एवढा कसा नाजूक असतो का आंब्याचा बार, हात लावला तरी पडतोय तो.
काय माहिती बाई, बघ ना छोट्या छोट्या किती आल्यात. आता याला सगळे बांबू बांधावं लागणार आहेत आपल्याला तरच खरे.
नाही अगं, पण चांगला स्ट्रॉंग बार नाही गळत, हे असे थोडासा सुकलेला वगैरेच गळतो हात जरी लावलं तरी.
पण काय हे बघ इथं पण मोठी व्हायला लागलेली कैरी आता.
लई आलेत अगं सगळ्यात झाडांना लई.
हे सगळे कलमी आंबा आहे, लंगडा आंबा आहे ह्यो. कैरी लय छान लागते याची खोबऱ्यावानी. इकडच्या झाडाचा सगळा गळूनच गेलाय, त्याला इलाजच नाही सगळीकडं.
चंद महाराज सापडले तेच लई मोठी गोष्ट आहे.
हा ते सापडला नाही तर कोणालाच करमत नव्हतं,
बाई मला तर रात्री काहीच सुचना माहिती का, लई टेन्शन आलं मला. कवरच झोप नाही, 2 वाजले तरी झोप नाही, कुठं गेला असन काय गेला असन.
करमतच नव्हतं.
यांना तर म्हणलंच नाही रात्री, म्हणलं बघू सकाळी, पण ते पाटच बरोबर गेटवर येऊन ओरडायला लागला ते.
गेट खोलताच मग लगेच.
त्याला अगं दिसलंच नसेल रात्री, तो चुकला असून कुठंतरी आणि त्याला दिसलंच नाही, परतचा रस्ता सापडला नाही त्याला, त्याच्यामुळे मग ते गेटवर येऊन बरोबर सकाळी ओरडायला लागला ते.
हा चला आता तर
हा सांगा काय आहे तुमच्याकडे विलास?
<laughs> कैऱ्या गळायला आहे ना, पिवळ्या पडत असल्या किंवा गळत असेल ना बार किंवा कैऱ्या, त्याला गावरान गाईचं गोमूत्र
हा हा एका पंपामध्ये 1 लिटर.
एका पंपाला 1 लिटर टाकायचं.
आता आम्ही जसं की म्हणत होतो कैऱ्याचा बार गळतोय किंवा कैऱ्या गळून पडतात, तर त्यांनी ऐकलं, त्यांनी छान असा उपाय सांगितलाय. तुमच्या घरी जरी आंब्याचे झाडं असतील
हा हे सगळीकडे चालू आहे, वातावरण तसं आहे ना, त्याच्यामुळे इजाळवानी होतात काय रे, ते गळतात बार गळतो, सगळ्यांचाच प्रॉब्लेम.
1 लिटर, हा 1 लिटर हा ना, 1 लिटर गावरान गाईचं गोमूत्र एका पंपामध्ये टाकायचं आणि मारायचं.
आमच्याकडे पण आहेत ना आंबे. मी हैदराबाद.
आता सिटीतले जे लोक आंबे सगळ्यांच्या दारामध्ये असतात, रोहासिंग जरी असलं तरी एखाद्या आंब्याचं झाड खूप हौसेने लोक लावतात. आता ते कुठून पंप आणणार? ते एखाद्या स्प्रे बॉटलमध्ये, स्प्रे बॉटल आता 50-100 रुपयाला त्याच्यात जरी भरून आपण मारलं तरी पण छान असं ऑप्शन आहे. आणि कैऱ्या गळत नाहीत ना पण त्यांनी आपलं मारून घेऊ मग उद्याच.
नाही नाही, अजिबात नाही. मी मारले ना, सकाळी मारून आलो मी.
आपली देशी उपाय आहे ते.
मी सकाळी मारून आलो.
हा
नाही नाही,
त्यांनी
कुठं जायचं नाही
अहो
काही साईड
आणायचं.
तो आहे ना,
इफेक्ट नाही, काय नाही, काय नाही. ते फवारा
तरी
आपल्या मिरच्या लावतो ना
थोडी.
सांग कर बाजू.
आपण, मिरचीला जरी लावलो ना
हा करून बघायला काय हरकत आहे,
हा
कोणत्याच आपल्या जेवढं आपण खातो ना कोणते त्याला अपकार होत नाही, म्हणजे काही रोग होत नाही.
मी लय
गोमूत्र पितात लोक गायचं.
हा, मी स्वतः पितोय,
हा पवित्र असतं.
पवित्र आहे ते तेवढंच.
मग
मी पितोय स्वतः.
आता मी चाललोय मारायला, तुम्ही बी जा मारायला.
किती लागतील याला? किती लिटर म्हणजे एका पंपात होईन का?
किती आंब्याचे झाड?
लय आंबे आहेत आपले.
दोन पंप लागते, दोन एक
1, 2,
2 पंप का?
हा दोन दोन
हम्म.
3, 4, 5, 6, 6 आंब्याचे झाड आहे.
अडीच दोन
एक दोन येतात का तुला?
नाही.
मग कस काय मोजलं तू?
येते ते एक दोन येते तिला. तसं तिला येतंय असं. भाऊंला तर सगळंच येतं, पण हीच थोडी पण येते तुला पण है ना, वाचता येतं ना. लिहून दाखवलं होतं त्या दिवशी तिने. काय लिहून दाखवलं होतं का?
ते तुझं अक्षर लय भारी आहे मराठीचं.
आणि सई तुम्ही शिकवली ना तिला मग?
नाही हो, ती पहिल्यापासूनच येते तिला. मी काय शिकू?
पहिलीपासूनच येते ती. म्हणली बाई मला बबलू भाऊन शिकवली होय ग. तू म्हणली नाही त्या दिवशी?
हा ना.
मग ते तर नाही म्हणतात, खोटं बोलत काय?
नाही हो.
<laughs>
फळाच्या झाडांना आहे ना सगळ्यांना मारत नाही, काही नाही होत.
डॉल्फिन, ए बुट्टा डॉल्फिन,
कशाचं डॉल्फिन इथं येईन का? डॉल्फिन राहीन का?
हे काय डॉल्फिन वरती
डॉल्फिन थोडी इथे.
ए बघ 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 कसं पळू राहिले.
बघ ते डॉल्फिन स्वाती तर
ए डॉल्फिन,
ते होईल का पूर्ण ऑफिस पर्यंत येईल आपलं?
अहो ताई, डॉल्फिन नाही ते ते चिलापी आहे.
मग <laughs>
चिलापी म्हणते त्याला.
चिलापी म्हणते.
हा.
हा.
चिलापी मासा आहे बरोबर म्हणतात ना, पण डॉल्फिन मी म्हणलं त्याला लाड लाड नाही.
हे सगळे ते कटर मशीन ना,
काय चला
त्याच्यात कटर टाकलंय बरं का.
तर चला, त्याच्यानंतर एक अर्धा तास झालाय बघा व्हिडिओ सोडलेला आणि त्याच्यावर कमेंट्स भरपूर यायला लागल्यात की ताई पांढऱ्या केसांवर, एका लाईव्ह मध्ये पण एका ताईंनी कमेंट केली ती, मला असं वाटते की पांढरे जे केस झाले त्याच्यावर म्हणजे कोणती मेहंदी लावावी आणि कशी लावावी, तर त्याच्यावरती सांगा. भरपूर एका ताईंनी तर असं पण म्हटल्या की भरपूर वेळा सांगितलं विचारलं पण तुम्ही काही सांगत नाहीये. तर चला असं.
तर काय होतं नेमकं आता स्वातीचं नाहीये, माझे इथं पुढे पुढे पांढरे केस आहे, तर मी काय लावते त्यासाठी. आता कधी काय होतं, कुठे इमर्जन्सी जायचं असलं तर पटकन मी कालून लावते. 2 स्टेप असतात त्या मेहंदीच्या, मी जे वापरते ते, आणि नॅचरल आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाहीये.
आणि हे असं पटकन कुठं जायचं असलं आपण झटकीपट करतो आणि मग प्रत्येक गोष्टी छोट्या मोठ्या गोष्टी ब्लॉगिंग मध्ये घ्यायच्या किंवा व्हिडिओज काढायचे प्रॉपर, तर ते पॉसिबल नाही ना होत.
मग व्हिडिओ शूट करता येत नाही. हा
असं होतं प्रत्येक गोष्टी दाखवणं.
एकदा खूप जुना व्हिडिओ आहे, मला असं वाटतं त्याच्यात मी दाखवलं होतं खूप, मला असं वाटतं 1 वर्षापूर्वीचा असेल, त्याच्यात दाखवलं होतं. त्याच्यानंतर असं वाटलं दाखवलेलं आहे काय, पण नवीन नवीन ताई जुडत जातात, नवीन ऑडियन्स येत जाते त्यांच्यासाठी. तर हे पहा, हे आतार आयुर्वेदाचं पहा, नॅचरल पद्धतीने केस काळे करण्यासाठी मी हे वापरते आतार आयुर्वेदाचं इंडिगो पावडर आहे. पहा, नॅचरल हेअर डाय आहे हा, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं केमिकल नाही. पण हे 2 स्टेप लावायचं असते, त्याची प्रोसेस थोडीशी हे असते. प्रोसेस जर चुकली तर केसांना कलर येत नाही, वेगळेच काहीतरी असे लालसर केस होतात. त्याचे ज्यावेळेस आता माझ्या केसांचा कलर निघल त्यावेळेस मी ही मेहंदी तुम्हाला नक्कीच लावून दाखवणार आहे. याच्यामध्ये आपल्याला हिना आणि ते म्हणजे याची लावायच्या पद्धती खूप वेगळ्या आहे, पण योग्य पद्धतीने आपण जर लावलं तरच याचं व्यवस्थित असं केसांवरती रंग चढतो. याचे कुठलेही साईड इफेक्ट्स वगैरे नाहीये. तर खूप छान आहे ही. पहा, ऑनलाईन पण मिळेल तुम्हाला, आयुर्वेदची आहे ही इंडिगो पावडर आणि कुठेही शॉपमध्ये सुद्धा मिळू शकते. आता हे जे पॅकेट आहे हे किती रुपयाला मला काहीतरी 499 रुपयाला बसलं होतं आणि हे खूपदा आपल्याला वापरात येतं. जे एक झाड असतं पहा इंडिगोचं, त्याला जे फुलं येतात त्याच्यापासून हे बनलेलं असतं. तर मग हे लावताना याच्यामध्ये मी काय काय मिसळवते नक्कीच एखाद्या व्हिडिओमध्ये मी दाखवल. आता बऱ्याच ताई वापरत असतात, ज्या ताईंना घाई आहे त्यांनी युट्यूबवरती त्यांनी व्हिडिओ पाहिला तरी चालेल, इंडिगो पावडर केसांवरती कशी अप्लाय करायची, पण योग्य व्हिडिओ पहा एखाद्या चांगल्या युट्यूबरचा. कारण काय आहे,
नाही दाखव ना कालून मग.
नाही ना आता घालून तशीच पडन, मला लावायचीच नाही आता सध्या. तर मग काय लावू, आता सध्या केस पांढरे झालेलेच नाहीये.
हा हा
ज्यावेळेस होतील, ज्यावेळेस कलर जाईल त्यावेळेस मग मी एक 8-15 दिवस अजून चाला ना चालतो, 2 महिने 1.5 महिने हा कलर चालतो. तर ज्यावेळेस मला लावायचं त्यावेळेस मी 100% करून दाखवेल मी तुम्हाला, किंवा 8 दिवसानंतर सुद्धा करून दाखवेल, कारण आता पांढरे केस दाखवायला नाही तिथे बऱ्याच.
त्याच्यात काय काय मिक्स करते ते तर सांग, म्हणजे जे करते
त्याच्यामध्ये आता जे त्याच्या परिणी काय काय मी आता याच्यामध्ये एक टाकत असते, जास्वंदाची पावडर एक आहे पहा, ही एक टाकत असते मी, ही बसकस पावडर आहे, ही एक चमचाभर टाकत असते. ही असं डब्यामध्येच मी ठेवलेलं आहे पहा. बरंचसं जे पण केसांसाठी चांगल्या गोष्टी आहेत ते बघा. आंबळा पावडर आहे खादीची, पुन्हा हे आहे पहा शिकाकाई पावडर आहे पहा, हे वापर केलेला आहे आधी याचं बरंचसं. तर हे असं एक एक चमचा मिक्स करून, हे म्हणजे सगळं नाही मिक्स करत, त्यात फक्त मी हे पावडर टाकत असते, जी जास्वंदाच्या फुलाची आहे ती पावडर एक चमचा टाकून लावत असते. आता बरेच दिवस झाले मी
म्हणजे जास्वंदाची फुलाची पावडर एक चमचा आणि हे किती?
कोरपट पण टाकतं, ती पण एक चमचा. हे इंडिगो पावडर आपल्या केसांवरती डिपेंड आहे की आपल्याला किती लावायचं, कुणी कोरपट टाकतं, पण आपल्याला अगोदर जी हिना मेहंदी असते ती अप्लाय करून मग हे लावावं लागतं.
हा दोन एक एक चमचा.
त्याच्यामुळे ही थोडीशी लॉंग म्हणजे अशी जास्त वेळची प्रोसेस आहे, एवढा टाइम कोणाकडे नसतो. आपल्याला काय असतं, कुठं बाहेर जायचं काही फंक्शन असतं, आपण पटकन इन्स्टंटवाले डाय लावतो. मी सुद्धा कधी कधी काय करते, कुठे इमर्जन्सी जायचं असलं की लगेच ते इन्स्टंटवाले 10 मिनिटावर डाय लावून लगेच केस धुत असते, पण ते खरं तर चांगलं नाही. हे चांगलं आहे, ज्याच्याकडे टाइम आहे, ज्या ताई घरात असतात म्हणजे नॉर्मल हे असतात तर त्या करू शकतात. ह्याचं थोडंसं लॉंग प्रोसेस आहे हे करायची, अगोदर एकदा लावायचं, धुवायचं मग परत लावायचं. तर कसं करायचं एखाद्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगेन.
तर त्याच्यानंतर दुपारची वेळ झाली बघा आणि थोडंफार मधून मधून अधून मधून जसा टाइम भेटेल तसं तशा कमेंट्स आम्ही वाचत असतो. तर एका ताईंनी कमेंट केली की माझा मुलगा पण 10वीला आहे आणि तुमचा आर्यन पण 10वीला आहे, तर मला आर्यनची आठवण झाली आणि त्याला शुभेच्छा द्यायच्यात आणि त्याला बरेचसे लाईक आलेत. बऱ्याच जणांना वाटतंय आमचा ध्रुव हाय करतो, हा हाय तो अभ्यास करायला ध्रुव आमचा काही ना काही उलटे पालटी कुटाने करायला त्यांचे कलर्स घेईन, क्रेयॉन्सचे कलर्स घेईन, पेज घेईन, नोटबुक घेईन, काही ना काही उलटे पालटे कुटाने करतच असतो. तर बघा आर्यनचा आमचा स्टडी टेबल आहे, त्याच्या शेजारी ध्रुवाचा स्टडी टेबल आहे. पण ध्रुवाला सगळं आणलंय पण करायच्या नावाने शून्य आहे एक नंबर. आणि तिकडं मात्र रुद्राचा आहे त्या साईडला. तर आर्यन बेटा तुला सगळ्यांना तुला शुभेच्छा द्यायच्यात. बऱ्याच ताई म्हणल्या की 24 तारखेपासून 24 फेब्रुवारीपासून जसं की एक्झाम स्टार्ट होतात, पण CBSE बोर्डचा 15 तारखेपासून होतं.
15.
तर तुला सगळ्याजणी शुभेच्छा देत आहेत तुझ्या परीक्षेसाठी.
हा, मग thank you सगळ्यांना. अजून काही जे माझे टेनचे फ्रेंड्स असेल त्यांना पण best of luck for board exam.
Okay ठीक आहे, चला चालू दे तुझं तुझं काम. त्याचं ते कंटिन्यू चालू असतं. एवढं काय म्हणजे त्याच्यावर आता त्याला मुलं कशा दहावीला म्हणल्यावर समजदार होतात सगळ्या काही गोष्टी. एवढं असं आमचा आर्यन तशा त्या मानाने खूप समजदार आहे. त्याला एवढं काय म्हणजे यांना दोघांना जेवढं ओरडावं लागतं ना तेवढं त्याला म्हणावं असं इतकं ओरडावं लागत नाही. त्याच्या त्याच्या मनाने त्यांनी त्याचा टाइम टेबल ठरवलेला आहे आणि तशा पद्धतीने तो अभ्यास करत असतो.
ए बाई, तिकडे ते बसून रुसून त्याला लय कसतरी होतं. आर्यनची किंवा रुद्राची तारीफ केलं. ये बाबा बाहेर, रुसल्यावर दिसतोय तो.
हा बघितलं का? ए ध्रुव.
ध्रुवा
आणि राहिला क्लासेसचा प्रश्न, बऱ्याचदा बऱ्याच ताईंनी विचारलं बरं का तुम्ही आर्यनला कोणते क्लासेस लावले, तुम्ही कसं त्याचा अभ्यास घेता, काय घेता, तर ह्याच्याबद्दल ताईच सांगन तुम्हाला. तसं ह्या दोन नमुन्यांना आहे खरोखर <laughs> काय म्हणतात ना यांचा अभ्यास घ्यायची आणि हे तशी त्याचं काही नाहीये एवढं.
खाली तसं नको पडशील, इथं बस, एका जागी बस, पडशील.
त्याच्यानंतर जसं की कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल, त्याच्यामध्ये जसं की आम्ही खेडेगावात राहतो म्हणून बरेच जण म्हणले की यांना काय सोय सुविधा आहेत आणि खेड्यात घर बांधलं आणि करोडो रुपये खर्च केला, म्हणजे बरेच निगेटिव्ह मध्ये नेत होते. तर चला असो, तर कोणते क्लास लावले आणि इथं दहावीचं वर्ष असून पण ते कसं अरेंजमेंट झाली किंवा कसे क्लासेस झाले तर तू सांग.
आणि रुद्राचं जसं की 2 दिवसापूर्वी 2 व्हिडिओ नाही आले तर त्याला सुद्धा बऱ्याच ताईंनी काळजी केली. सगळ्यांची खूप खूप आभारी मानतो की काही नातं नसताना सुद्धा ना काही लोक इतकी चांगली आहेत, त्यांची अक्षरशः नावं पाठ आहेत आमच्या, खूप मन भरून अशा कमेंट्स करतात. म्हणजे आता खूप आहेत अशा ताई,
अक्षरशः आता मध्ये 2 दिवस व्हिडिओ गेला नाही तर एका ताईंची मी कमेंट वाचली की अक्षरशः त्या डोळ्यात त्यांच्या पाणी आलं. तर ते पाहून आम्हाला पण एका वाटतं यार किती पहा ना एका म्हणजे आपण व्हिडिओ नाही सोडला तर किती डिपेंड आहे.
म्हणजे त्या जेवण करत होत्या आणि त्यांचे मिस्टर म्हणले आज कुठे गेला तुझ्या बहिणी, तर त्यांना मला असं ते म्हणले, तर मला एकदम डोळ्यात पाणी आलं. तर खरंच असंच म्हणजे असं वाटतं की नातं नाही होत नाही, आपण कधी एकमेकांना पाहिलं नाही तरी पण इतका छान सपोर्ट, आशीर्वाद. आणि हेच काम करायला ना एखादी घाणेरड्या लोकांची जरी निगेटिव्ह कमेंट आली ना ती दुर्लक्ष करून एखाद्या चांगल्या ताईंच्या वाचल्या ना 10, तर खरंच म्हणजे ते डोक्यावर वरून जातं. ते असं वाटतं हे ह्यांच्या पुढे हे लोक आहेत ना आपल्याला सपोर्ट करायला. तर क्लासेस बद्दल विचारलं होतं, मुलांच्या क्लासेस बद्दल विचारलं होतं. तर आर्यनचं फिजिक्सवाला PWचे क्लासेस बऱ्याच जणांना माहिती असेल, ते 9th पासून होते. आणि जसं की मी उडीसाला होते तिथं एक मुलगी क्लासेस घेत होती, म्हणजे घरी येऊन घेत होती, तर यांच्या स्टाफचीच मुलगी होती. तर तिच्याकडेच मी कंटिन्यू आर्यनला ठेवलं होतं 10चं सुद्धा इथं आल्याच्या नंतर, कारण त्या ती मुलगी इतकी सिन्सिअर होती ना ती, आणि खूप छान तिचं बिहेवियर वगैरे, शिकवण्याची पद्धत वगैरे. कारण मी ज्यावेळेस उडीसामध्ये होती ती माझ्या घरी यायची ह्या दोन्ही मुलांचे ट्युशन घ्यायला. तर मग मी तिचं पाहिलेलं आहे, तिची टीचिंग करण्याची पद्धत, तिची मेथड, समजून सांगण्याची पद्धत. तर मी 10thला तिला आर्यन जसं की गेला, तिला विचारलं तू ऑनलाईन घेशील का म्हणून, कारण तिचं मला सगळं म्हणजे आवडत होतं. जिथलं तिथं 3 वर्षापासून गेलं, आधी जिथं ओडिसामध्ये होतं तिच्याकडेच ट्युशन आम्ही केल्या होत्या. तरी बसलेली तिथं.
हा, ही मॅडम बाई तिथं आहेच.
हा स्वीटी, स्वीटी तिथंच असते त्याच्यापाशी, आर्यन पाशी. ही स्वीटी आणि ती स्वीटी स्टडी टेबलवर जाऊन बसलेलं असतं मॅडम. वय ओ मॅडम.
ते रोज जागा आहे त्यांची ती. तर मग ते ते नाहीच बसला तो. मग ती म्हणली मी नाही घेत म्हणून नाही का. मग माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी घेते, चला असो अजून छोटा आहे, करीन जेव्हा करीन तेव्हा करीन.
आणि रुटीनचा राहिला प्रश्न आर्यनचा, तर त्याचं पहिल्यापासून त्याला जसं की एक त्याचं टाइम टेबल त्याचं ठरवलेलं होतं. एकदा मी करून दिलं तर त्याला बऱ्याच वर्षापूर्वी जसं की कळायला लागलं, तर तसं तो स्वतःच टाइम टेबल बरोबर टायमिंग नुसार त्यांनी ठरवलेलं असतं. आता त्याच्यामुळे डोक्यातच फिट झालेलं. आता कुठं लिहून ठेवायचे, पहिले तरी अगोदर मी दरवाजाच्या पाठीमागे किंवा कपड्याच्या पाठीमागे असं लावायचे की ह्या टायमात तुला हे करायचं ते करायचं. तर जास्त बोजरेशम देऊन पण खेळायला वगैरे सगळा टायमिंग त्याचा फिक्स होता. पण आता त्याला कळतंय म्हणल्याच्या नंतर सगळा टाइम त्याचा स्वतःचाच त्यांनी कुठं लिहून वगैरे मेमरीमध्ये फिट आहे, त्या आता टायमाला तो करतो.
तर चला आता बघा केक वगैरे सगळा बनवून झालाय आणि रात्रीचे आता बघा करेक्ट वरती घड्याळ दिसत असेल तुम्हाला 11:45 वाजलेत. आता आमचं ते रोजचंच आहे, आम्हाला झोपायला रोज 1, 1.5, 2 होतेच, कारण दिवसभर ज्या ऑर्डर आल्यात त्यांचं सगळं व्यवस्थित, कुणाचं पेमेंट आलं, कुणाचा ॲड्रेस बरोबर लिहिलाय का, पिनकोड चेक करावं लागतं, सगळं काही व्यवस्थित झालंय का नाही दिवसभराचं ते चेक करायला टाइम लागतोच तेवढा, कारण दुसऱ्या दिवशी आम्ही काही तो प्रॉब्लेम थोडा का होईना ठेवतच नसतो, सगळं क्लिअर करीत असतो रात्रीचं, कारण तसे झोपच येत नाही.
शक्यतो रात्रीचे जास्त
काही माहिती म्हणतेत ना ते दोघींचे मन आपले तसेच आहेत. पण आता म्हणलं चला 12 वाजलेत, कालचे व्हिडिओ कालचे जरा कमेंट वाचल्यात, जरा काल जरा एका चालूच होतं दिवसभर.
नाही दिवसभर चालू होतं. एक डोक्यावर पडलेली येडी बाई आहे कोणतरी, तिला एवढंच जवळजवळ 63-65 लोकांनी उत्तर दिलं तरी त्या बाईच्या डोक्यात प्रकाश पडेना. मग ती खरंच डोक्यावरच पडलेली 100% मला असं वाटतं.
काय मारबीर लागलेला आहे का बाई तुझ्या? आता तू काल जसं ताईनी म्हणली की उद्या तुला व्हिडिओ मार्फत मी उत्तर देते, तर ओके म्हणली की उद्या काय असेल ते बघू आपण, उद्या काय उत्तर देते मी बघते.
नाही तुला होतंय काय नेमकं, तुला म्हणजे काय त्रास काय होतोय, तुझं दुखणं काय ते तरी सांग म्हणा आम्हाला.
त्याच्यामुळे ना आज तू बरोबर म्हणजे वेळ काढून तू आमचा व्हिडिओ आज बघणार आहे हे आम्हाला माहिती.
बघणार नाही ना, रोजच बघती ती, रोज बघती. आता ही बाई आहे, बऱ्याच ताईंनी जवळ 60-65 ताईंनी, त्या ताईंच्या मला आयडी पण पाठवतो रोजच, जसं की त्यांच्या कमेंट्स असतात. त्या ताईंनी तिला इतकं व्यवस्थित समजून सांगितलं तरी ही बाई आरोतुऱ्यावर वगैरे बोलून कसं कसं बोलते, जिला स्वतःला मराठीने टाईप करता येत नाही ती आम्हाला म्हणते की तुमची भाषा सुधरवा. मला खूप हसायला येते तुझ्या भाषेच्या. तुला हसायला त्याला आम्ही काय करू, आमची जशी भाषा आहे बाई तशीच भाषा आहे, आम्हाला ती प्रिय आहे, आम्ही त्याच भाषेमध्ये बोलणार कुठे गेलं तरी, कारण भाषा चेंज होत नाही आणि तो दिखावीपणा आम्हाला आवडत नाही, जसं आहे तसंच.
हा, जसं आमच्या घरामध्ये चालतंय, जसं वातावरण आहे, आम्ही जसे कपडे घालतो, जसं राहतो तसं तुमच्या समोर आम्ही प्रेझेंट करतो. आम्हाला ते दिखावपणाचे धंदे आम्हाला ते जमतच नाही बाई.
आणि खरं तर घ्यायचं ए झाला का त्रास तुला?
बघा आता, बघा आता. बघितली की आमची टॉम अँड जेरी? दिवसभर यांचं टॉम अँड जेरी सारखा खेळ चालू असतं, एक मागा माग दोघ.
अगं माझं झाड तुटलं असतं माहिती का त्या दिवशी पण ती लई अडवणी करतात बाई दोघी जणी, इतका अडवणी करतात ना. सुटीला ती सुटी हाती लागत नाही, पण नुसती खुन्नस. ही जर माझ्यापाशी बसलेली असली का तिला जळ कुकडी सुटती, आणि ती जर बसलेली असली तर हिला जळ कुकडी सुटती.
आणि जसं की ह्या काय म्हणजे काय नाव आहे तिचं, हिला जळ कुकडी उठली, हिच्या पोटात जाळ उठलाय नुसता.
राजवीर कळंबे कोण आहे काय माहिती बाई.
हा
तुला एवढ्या ताईंनी उत्तर दिलं, तुझ्या डोक्यात प्रकाश कसा पडाला? तू म्हणती मी बँकेत मॅनेजर आहे, तुला बँकेत एवढा टाइम कसा मिळतो एवढे लोकांचे ब्लॉग बघून निगेटिव्ह कमेंट करायला?
अगं बाई तू
आणि एकाला उत्तर देऊन राहणार, दुसऱ्याला राहणार. तू प्रत्येक ताईंच्या कमेंटला मी अगोदर शांत बसली होती बरं का. खरं तर काल कुठं मला घंटा वेळ मिळाला आणि मी कमेंट्स वाचत होते. त्याच्यात मी म्हणले ही बाई आपली लाज काढणारी कोण आहे? म्हणते तुम्हाला लाज नाही वाटत का? स्वातीला म्हणते तू काहीच काम करीत नाही, तू बहिणी कोण? अरे आम्ही दोघे आमचं काय करू, मला नाही सांग.
अगं गोष्ट हे की तुला तू असं पण सांगतीये की तुला तुझ्या मैत्रिणींनी सांगितलंय की त्या खूप हवेत उडून राहिल्यात आणि त्यांना तू अशी कमेंट टाक. आता मला हे सांग बाई, तू काय तिचं आडनाव काय?
काळंबे, राजवीर कळंबे.
कळंबे बाई, तू मला हे सांग का तुझी मैत्रीण जर तुला म्हणली तू टिंब टिंब खा, तू खाशीन का? का ती तुला जर म्हणली तू जाग बाई विहिरीत उडी मार, तू का तुझ्या मैत्रिणीत एवढी डेअरिंग आहे तर तिने येऊन कमेंट टाकायची ना. तू सांग का मी तू दुसऱ्याचं ऐकती आणि इथं येऊन हे करती.
आणि वरनं माहिती मला टाइम नाही तुमचे व्हिडिओ बघायला. हिला माहिती आम्ही साड्या विकतो, सगळं माहिती. अरे आम्ही साड्या विकू काही करू, तुला का तुझं रक्त आटवती बाई, तुला का त्रास होतोय?
हा
मी म्हणते दुसऱ्याहून स्वतःला त्रास नाही करावा. एखाद्या व्यक्तीपासून आपल्याला जर त्रास झाला ना त्या व्यक्तीचं तोंड पण नाही बघायचं. आणि मूर्ख बाई कुठली कुठून आली, हिला एवढं 70 जणी उत्तर देतात तरी ती रात्र 12 वाजेपर्यंत तिचं चालूच आहे. प्रत्येकाच्या कमेंटला उत्तर देते, प्रत्येकाच्या नावाला म्हणते तुमची भाषा सुधारा, तुला नीट मराठी लिहिता येईना बाई.
अगं बाई नाही सुधरवायचे आम्हाला, आमच्या मातृभाषेवर आम्हाला अभिमान आहे ना, अभिमान इथून पुढं पण राहणार आहे. नाही सुधरवायचे आम्हाला.
आमच्या घरच्यांना पटती, आमच्या सगळ्या गावातल्यांना पटती, आमच्या सबस्क्रायबर फॅमिलीला पटती. तू हायस कोण ग डोक्यावर पडलेले, मार लागलेले, विलाज करता दवाखान्यात जाऊन. म्हणजे आतापर्यंत अशी एक बी पागल बाई भेटली नाही. मागं पण एकदा निगेटिव्ह कमेंट आलते, आम्ही पिन केली का ते 5-10 लोकांनी उत्तर दिलं का त्यांना त्यांची शरम वाटते, ते लगेच डिलीट करतील.
प्रत्येकीला उत्तर देती.
ही बाई सगळ्यांनाच उत्तर देते म्हणल्यावर 100% डोक्यावर पडलेली आहे बाई. तुझी ट्रीटमेंट घे, तुझ्या ट्रीटमेंटमध्ये काही प्रॉब्लेम आला, काही तुला कमी पडलं कुठं तर साड्या विकलेले पैसे तुला देऊ आम्ही थोडेफार 2-3 हजार ट्रीटमेंटला, पण ट्रीटमेंट घे नक्कीच जाऊन, कारण तुला
हा नक्कीच देऊ, नाही तर अवघड होईन तुझ्या संसाराचं का बाई. तू इतकी ढिल्ल्या मेंदूची आहे का? तू जर आहे ना <laughs> पण 65-65 बायकांना जर तू कंटिन्यू तू उत्तर देतीये म्हणल्यावर तुलाच लाज आहे का नाही? ते कामधंदा सोडून तू उत्तर देत बसतीये 11:45 पण अजूनपर्यंत तुझे रिप्लाय येते ते. जरा तूच थोडीफार लाज धर.
नाही आतापर्यंत नाही आले, नंतर पडली शांतती, नंतर पडली.
आणि आम्हाला तर नाही, आम्हाला नाही वाटत बाई अशी व्हिडिओ करायला लाजबीज काही. तुला वाटती तर तू चांगली व्हिडिओ करून लोकांसमोर प्रेझेंट करते.
हा
बँकेत आम्हाला नाही वाटत तू बँकेत जॉबला आहे म्हणून.
ते दिलाय ना उत्तर तिला, टॉयलेट मॅनेजर आहे कसली तरी टॉयलेटच्या कुठलची, ती कुठलची का असा ना, कारण तुझी जर ती तुझी ती कळती लँग्वेज आणि तुझ्या कोणत्या बँकेत तुला एवढा टाइम आहे ग बाई लोकांना उत्तर द्यायची?
हा असं ना असं
तुला पार आमची सगळी हिस्ट्री माहिती, सगळं माहिती.
सांग काम्या सांग सांग काम्या कामाची तू नुसती मैत्रिणीच्या ऐकण्यावर. मैत्रीण उद्या तुला काही म्हणन, तू मैत्रिणीच्या मैत्रीण म्हणन कर दुसरा नवरा करशील काय तू वय ग? हा पद्धत असती काहीतरी वागण्याची. तू प्रत्येक गोष्टी काय येऊन बघती का आमची वय? आणि आता या गोष्टीवर आहे ना खरंच ताईंनो तुम्हाला सगळ्यांना माझ्या बोलण्याचा राग येईन, पण माझं रोख आणि टोक ठोक आहे, कारण या निगेटिव्ह कमेंट बद्दल आम्ही उत्तर देणं म्हणजे आता बंद केलंय.
बरेच दिवस झाले आम्ही सोडलो होतं, बंद केलं, पण ही बाई 65 65 बाया ताईंना उत्तर देते म्हणलं म्हणजे जे लोक आमच्यासाठी बोलते त्यांच्यासाठी बोलणं आम्ही जरुरी आहे का नाही?
हा
त्याच ताईंना म्हणते तू कोण लागून गेली, तू मुझे मस्त अक्कल सिखान, घडीत मराठी घरीत इंग्लिश घरीत हिंदी, तू कोणत्या याच्यावरून उतरली बाई? हा तुला एकतरी लँग्वेज ठीक येते का तिन्ही पैकी? मला ते सांग तू. नंतर कुणाकडनं टाईप करून घ्यायला लागली ते समजलं, तू दुसऱ्याकडून टाईप करून घेते ते बी जाऊन दे, आपल्याला काय घेणं देणं नाही.
नाही नाही
पण ज्या ताई आमच्यासाठी काय आवाज उचलतात, कुणी आम्हाला निगेटिव्ह कमेंट केली की ज्या ताई बऱ्याचशा ताई आहेत त्या ताईंना जर ही काही आरोतुर्यावर बोलती म्हणलं, ज्या ताई आमच्यासाठी बोलतात ताईंना बरोबर आहे की नाही, तर आम्ही बोलणं जरुरी नाही, ह्या बाईला उत्तर देणं जरुरी आहे की नाही मला सांगा.
हो आणि याच्या म्हणजे आम्ही निगेटिव्हचं बंदच केलेलं आहे.
आणि कवर गप्प बसायचं, कवर गप्पा बसल्या डोक्यावर चढते अगं.
पण ताई ते तर आहेच ग, ती दुनियाची रीतच आहे.
गप्प बसले ना मला इथून मागे इतका अनुभव आला. ज्यावेळेस मग आम्ही अगोदर स्टार्टिंगला निगेटिव्ह कमेंटला उत्तर द्यायचो तर बऱ्याच ताई म्हणजे लक्ष नका देऊ, लक्ष नका देऊ, तुम्ही काहीच बोलू नका, त्यांना प्राधान्य देऊ नका. आम्ही बंद केलं, ते बंद केलं की ते जास्त डोक्यावर उड्या मारतात.
नाही मग तेच ना, मग आता काल ज्या वेळेस ताईनी कमेंट टाकली की तुला उद्या व्हिडिओ मार्फत सांगते मी काय सांगायचं ते, तर तिने परत रिप्लाय दिलाय.
आणि ही बाई आम्हाला म्हणती की साड्या विकायची तुमची तीच लायकी, अगं आमची तीच लायकी, साड्या इकून आम्ही 50,000 रुपये रोज कमवतो. तू बोल कुठला गव्हर्नमेंट जॉबवाला कोणता बी असू दे 50,000 रोज कमवतो का?
तुला तरी भेटतो का म्हणा तेवढा वय? हा सांग, भेटत असला तर सांग. आणि तुझी कोणती तरी ती वाकडी फिगडी कोणती मैत्रीण ना तिला पण शेअर कर व्हिडिओ, काय भेट नाही आम्ही.
अगं कसली मैत्रीण ती, शॉर्ट बाई आहे ती, शॉर्ट बाई आहे ती ती
हा आणि मला माहिती आहे आवर्जून तू आहे ना आजचा व्हिडिओ तू आमचा बघणार आहे, तुला कोणाला दाखवायचा कोणाला शेअर करायचा काय करायचं तेवढा करायचा.
कोणाला कमेंट करायला सांग. आता उन्हाळा लागलाय, मला असं वाटतं ह्या बाईचा मेंदू इजाळलाय, नेमकं इजाळलेलं मेंदूचे म्हणावा, डोक्याचा नीटनाटका एखाद्या सायकेट्रिककडे जा. कारण एका माणसाने आपल्याला कुठंतरी काही टोकलं तर आपण शांत बसतोय. ह्या बाईला 60 60 65 बाई ताई उत्तर देते तरी ही बाई ह्या बाईचं चालूच तेच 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 नेमकं.
तिला झोप, तुला झोप झोप बी आहे का नाही ग बाई? तू जर दुसऱ्याच्या ऐकण्यावरून दुसरं एखादी बाई म्हणली संसार मोड तुझा, तू खरंच मोडशील बाई, खरंच ना. एका सांगण्यावरून तू जर एवढ्या लोकांना तू तोंड देते ती सोडून दे ना, संसार सुखाचा होईन बाई तुझा, तू नाच सोडून दे तू तुझा, चांगलं सांगत तुला.
नाही ती सायको दिसती सोड. आणि सगळे काय त्रास करून घेऊ नको, रक्त आटू नको, आमचे व्हिडिओ काही बघू नको बाई, व्हायचं तुझ्या डोक्यावर परिणाम आमचे व्हिडिओ बघून तर उगाच लागायचं आम्हाला पाप, ते काही बघू नको.
हा
ते मेंदूचा इलाज करी, कुठं गंज बिंज चढलेला असला, उलटी बिलटी पडलेली असली कधी मारबीर, तर हेच तुला मराठी गावरान आमच्या भाषेतलं उत्तर आहे तुला. तुला खूप छान भाषेमध्ये मी काल सांगितलं होतं, पण तू आमची शरम आणि आमची लाज काढते, तू हाय कोण गय?
नाहीतर काय आता याच्यापेक्षा पण आहे ना सारे रात्रभर म्हणलं ना तरी तुला उत्तर आम्ही देऊ शकतो, एवढं मात्र तू ध्यानात ठेव, चांगलं कान उघडून.
ते मला राग का म्हणाला ती ना, कारण ती बाकीच्या ताईंना पण बोलायला लागली काही पण नाही का, तू कोण लागली, तू आमकन, तू तमकन, तुला कोणी अधिकार दिला मला बोलायचा? अगं तुला बोलायचा जर बाकीच्यांना अधिकार नाही तर तुला स्वतःला पण बोलायचा दुसऱ्यांना अधिकार नाहीये ना.
आणि मग इथून पुढे आहे ना आम्हाला केली बात झाली, इथून पुढे कोणत्याच युट्यूबरला निगेटिव्ह कमेंट्स निगेटिव्ह हा
एखादी केली बाद झालं ना एखादी, तू त्या म्हणजे कंटिन्यू तुझे दिवसभर तेच चालू आहे तुला काम धंदा. तू कोण, मला नाही वाटत ही बाई बँकेत बिंकेत ही पागल बाई.
कायच काय होते फुशारक्या आणती ती. आणि मी
आणि तुला काय बँकेत असल्या काय कोणी तुला टाकायला येतात काय तिथं पैसे कोणी बँकेत आहे म्हणल्याच्या नंतर तुला दिलं बँकेत काय म्हणले अकाउंटंट आहे ना,
हा काय म्हणली काय बाई एवढे वाचता वाचता नाकी ना अयो मॅनेजर असू द्या.
हा तुला मॅनेजर आहे ते मॅडम बँकेत, येडी आहे काय मॅनेजर आहेत मॅडम बँकेत <laughs> कुठल्या.
हा आणि मी नवऱ्याची बायको म्हणून शायनिंग मारते ना बाई, मला अभिमान आहे माझ्या नवऱ्याचा आणि मारते मी शायनिंग. काय करायचं तुला ते करून.
आणि शानीच बायको आहे ती, तिच्या नवऱ्याची शानीच आहे बाई.
हा हा शानीच आहे मी.
तू बी शानीच बन आणि कुठंतरी नवऱ्याने तुला शानच म्हणण्यासाठी शाने काम कर, अशी येड्या चाळ्यावरनं कळते तू काय.
हा
आमचं आम्हाला कसं बी असून दे, तू फक्त तुला त्रास करून घेऊ नको आणि तिळतिळ मरू नको एवढंच म्हणायचं.
बरं चला, तुला रात्रभर उत्तर देऊ शकतो आम्ही. अजून काही ना 2 तासाचा व्हिडिओ जरी केला ना तरी पण तुला कमीच पडणार आहे तो.
पण आम्हाला नाही द्यायचं काम आहे आम्हाला.
तू मोकळी आहे तशी, आम्ही काय मोकळ्या नाहीत बाई. असो तर आता सगळ्या ताईंनी, तू सगळ्या ताईंचं काहींचं मत असं ना, आता लक्ष नका देऊ, लक्ष नका देऊ, पण ह्या असल्यांचं तोंड गप्प करावंच लागणार आहे.
नाही ताई लक्ष नव्हतं दिलं काल दिवसभर नाही दिलं. मी तिला माझ्या भाषेत मी सांगितलं, मी तिला अगोदर आवाजावं करून बोलते, ती आरतुर करून बोलते, तुम्ही वाचा पण त्या, तर तिथं तेच प्रत्येकाला ती काही ना काही वेगळंच असं बोलते, अमकं झालं तमकं झालं. तुला बघायला कोणी सांगितलं व्हिडिओ? तू बघू नको ना, तुला एवढा त्रास होतो, आम्ही साड्या विकतोय, तुला आमच्या व्हिडिओतनं त्रास होतोय, तुला माझी बहीण काम करते का नाही ते पण माहिती आहे सगळं, मी काम करते का नाही ते मला माझ्या बहिणीला कामच नाही सांगायचं, तिला मला राजकुमारी टाईप ठेवायचे. तुला काय प्रॉब्लेम?
हा तू तुझे डोळे खासाड झालेले आहेत तुझ्या डोळ्याची बाई, ती सुधरव तू नीटनेटके.
मला नाही सांगायचं तिला काम
माझ्या हातात मोबाईल असतो, एक हात मोकळा असतो, एका हाताने मला काम नाही करता येत आणि करायचं बी नाही, तिला बी मला सांगायचं नाही.
नाही, आम्हाला तिला कामच नाही सांगायचं, आम्हाला तिला कामच नाही सांगायचं.
हा मेन प्रॉब्लेम हे.
तुझं काय म्हणणं आहे, तुझं काय जळत आहे मला सांग का, तुला काय कुठं दुखत आहे? मी म्हणलं
हा आणि मला त्याची लाज नाही वाटत अजिबात, मला लाजच नाहीये, तुला सांगते खरंच.
आणि विलाज करायला जर पैसे बिशे नसते आणि डोक्यावर तुझा मार लागलेला तर साड्या विकलेले पैसे थोडेफार पाठवून देऊ तुला, बुकिंग नंबर आहे किंवा मग सांग.
हा हा आणि आम्ही जे पण करतो, साड्यांचा बिझनेस करतो, युट्यूब चॅनल चालवतो, घर सांभाळतो बाई, आम्ही काय म्हणतात ना, आम्हाला लाज नाही, आम्ही बिन लाज आहे. तुला लाज आहे ना तर तू नक्कीच आजच्या व्हिडिओ खाली तुझं काय हिंमत आहे ना, तुझ्यात हिंमत आहे ना, तू आज कमेंटच कर म्हणा, फक्त करच तू फक्त.
हा वरच तुला उद्या उचलणार मी, परत परत उचलणार तुला,
हा तू कोणती मॅनेजर आहे ना, ये इथं जंगल विलामध्ये, लागलं तर पर्सनल तू याच्यावर.
तुझा मॅनेजर पणच बाहेर काढतो आम्ही.
हा तुला ऍड्रेस बिड्रेस सगळा देते आमच्या घराचा, ये इथं.
तुला जेवढे आम्ही गावठी दिसतो ना त्यापेक्षा डेंजर आहेत बरं का आम्ही.
हा, एवढं ध्यानात धर तू, जेवढं चांगलं दिसतो ना तेवढं वाईट पण आहे, एवढं लक्षात घे.
तू हा तू चांगले पण आहे, वेळ आल्या वाईट पण आहे. तर चला मॅनेजर मॅडम, बेस्ट ऑफ लक मॅनेजर पुढं व्हायचं असं ना असं तर चला तुमचे.
प्रमोशन घ्या पुढं, अजून मोठं व्हा. किंवा आम्हाला आमचे व्हिडिओ तुम्हाला लाज वाटते तर तुम्ही चांगले व्हिडिओ यूट्यूबवर बना, यूट्यूबवर येऊन. आणि हो, शेवटची वॉर्निंग देते की कोणत्याच यूट्यूबरला निगेटिव्ह कमेंट करायचं सोडून द्या. एक व्हिडिओ बनवून यूट्यूबवर टाकायचं म्हणला ना, त्यांना 6 ते 8-8 घंटे तासावं लागतंय, त्यावेळेस ती एक व्हिडिओ बनवून तुमच्या समोर येतोय.
निगेटिव्ह नको टाकू बाई, पॉझिटिव्ह नको टाकू ना.
हा हा, टाकूच नको.
तुला तू मॅनेजर आहे तर बँकेचं बघ ना बाई, कशाला तू दुसरीकडे, कशाची मॅनेजर आहे, फुकटची हुशार काय आणतीये.
हा चला, व्हिडिओ आजचा इथंच थांबूयात आपण. आता या बाईचं पुराण बाद झालं आणि तुमचं सगळ्यांचं काय मत आहे ते पण सांगा. चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सगळं भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो. शुभरात्री, गुड नाईट, धन्यवाद.